मांदेली फ्राय करण्यासाठी मी मांदेली घेतलेली आहे. मांदेलीला चांगलं धुवून ह्याचे मुंडी जी आहे, डोकं जे का तोडून घेतलेलं आहे, आतमधलं पोट साफ करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याला मी निंबू, हळद आणि मीठमध्ये मी मॅरिनेट करायला ठेवलेलं अर्धा ते पाऊण तास. ठीक आहे. आणि फ्राय करण्यासाठी मी रवा घेतलेला आहे, बेसन घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हळद, काश्मीरी लाल तिखट आणि आपली रेड चिली पावडर. एका प्लेटमध्ये मी तांदळाचं पीठ जे आपण घेतलेलं होतं ते, बेसन, आता रवा, आता सर्व मसाले मी घालून घेते एक एक करून. तिखट लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळदीचा प्रमाण अर्धा चमचा आणि आता मीठ घालून घेते. मॅरिनेट करण्यासाठी मी मच्छीमध्ये मीठ घातलेलं, त्यामुळे मीठ आता एकदम मी कमी घालते. मिठाचा अंदाज तुम्ही तुमच्या हिशोबाने करायचं. ह्या सर्वांना आता मी एकत्र करून घेते. मच्छी जी आपली खुसखुशीत होण्यासाठी मी रवा घातलेला आहे. सर्वांना आता एकत्र मी कालवून झालेलं आहे. आता एक एक करून मी मांदेली आहे ह्याच्यामध्ये टाकून घेते. सगळी बाजूनी ह्याला कोटिंग करून घेते मांदेलीला. आता कोटिंग करून झालेली आहे. आता याला साईडला मी काढून घेते. अशाच प्रकारे सगळ्याच मांदेलीला मी चांगली कोटिंग करून घेते. कोटिंग एकदम पण जास्ती जाड नाही भरते मी.
आता जेवढी मला मांदेली खायची आहे, आम्हाला आता जेवढी लागते तेवढी मी मांदेलीला चांगलं कोटिंग करून घेतलेलं आहे. जोपर्यंत मांदेली कोटिंग होत होती तोपर्यंत मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला. आता गरम तव्यावर मी तेल घालून घेते. आता ब्रशनी सर्वीकडे मी तव्यावर तेल पसरवून घेतलेलं आहे. आता एक एक करून ह्यामध्ये मी मांदेलीचे जे पीसेस आहेत ते टाकून घेते. गॅस जो आहे मी मीडियम स्लोवर ठेवलेला आहे. सर्व मांदेलीचे पीसेस जे आहेत मी टाकून घेतलेले आहेत तव्यावर. तवा एकदम मी स्लोवर ठेवलेला आहे. तेलाला सगळीकडनं पसरवून घेतेय मी तव्यावर. एका साईडनी मच्छीला 5 मिनिटापर्यंत मी चांगलं परतून घेतेय, तळून देते त्याला. गॅस जो आहे मी एकदम स्लोवर ठेवलेला आहे. आता एका साईडनी ह्याला परतून झालेला आहे, एका साईडनी तळून झालेला आहे. आता ह्याला मी परतून घेते, पलटी मारून घेते मच्छीला दुसऱ्या साईडनी पण. एक एक करून सर्व मच्छीला मी पलटी मारून घेते. सर्व मांदेलीला मी दुसऱ्या बाजूनी पण असं पलटी मारून घेतलेलं आहे, दुसरी बाजूला पलटवून घेतलेलं आहे. आता ह्या बाजूनी पण मी चांगलं ह्याला 5 ते 7 मिनिटापर्यंत तळून घेते.
स्लो गॅसवर. मांदेली आपली आता दोन्ही साईडनी चांगली फ्राय झालेली आहे. ही आता मी डिशमध्ये काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. खाण्यासाठी आता ही रेडी झालेली आहे. आता आपली ही मांदेली मच्छी फ्राय खाण्यासाठी रेडी झालेली आहे. ही मांदेली फ्राय तुम्ही वरण भाताबरोबर खाल्ली तरी चांगली लागते, आपण पराठ्याबरोबर खाल्ली तरी चांगली लागते. उत्तम ही वरण भाताबरोबर खाताना छान लागते. तर ही रेसिपी तुम्ही देखील करून बघा. आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.